घातलेल्या 2024च्या विधानसभेची निवडणूक महाराष्ट्रात खरंच आता एकदम जोरात सुरू झाली आणि महाराष्ट्रात शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल आणि राहुल गांधींचा काँग्रेस असेल अथवा आमच्याकडे असणाऱ्या बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली असलेला काँग्रेस असेल, या महाविकास आघाडीबरोबर महाराष्ट्रात आम्ही बेलदार समाजाने पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्याच्या माध्यमातून आज अकोले तालुक्यात या ठिकाणी आपण पाठिंबा जाहीर करीत आहोत. पाठिंबा जाहीर करीत असताना आमच्या अनेक अडचणी आहेत. भटक्या विमुक्त समाजात असलेले, वंचित असलेले आम्ही बेलदार समाजातले लोक आणि आज महाराष्ट्रातील तमाम बेलदार समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण महाविकास आघाडीबरोबर महाराष्ट्रात काम करत आहोत. खरं तर मी महाराष्ट्राचा राज्याचा अध्यक्ष म्हणून काम करीत असताना गेली 10-15 वर्षे या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी बेलदार समाजाचं काम केलेलं आहे आणि म्हणून बेलदार समाजाच्या ज्या ज्या अडचणी त्या त्या सोडवण्याचं काम खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या माध्यमातून होणार आहे. आणि या तालुक्यात, अकोले तालुक्यात 9-10 हजार लोकसंख्या असणारा आमचा बेलदार समाज देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाले पण आजपर्यंत वंचित राहिला आणि म्हणून आम्ही विचार केला या बेलदार समाजाला कोण न्याय देऊ शकतं, तर या माध्यमातून अमित भांगरेंना आम्ही या ठिकाणी पाठिंबा दिला, महाविकास आघाडीला महाराष्ट्रात पाठिंबा दिला, तालुक्यात पाठिंबा दिला. आणि म्हणून तालुक्यातल्या आमच्या बऱ्याच अडचणी, जातीचे दाखले असतील, रेशन कार्ड असतील, आधार कार्ड असतील, गावगावातील घरकुलं असतील, गावगाड्यातील गोरगरीब लोकांच्या घरकुलांचा मोठा प्रश्न असेल आणि ते सोडवण्यासाठी या ठिकाणी तालुक्याचा प्रतिनिधित्व कायमस्वरूपी आमच्याबरोबर असलं पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी अमित दादांना पाठिंबा दिला. 40 वर्षे ह्या तालुक्यात ज्यांनी राज्य केलं त्यांनी काय आमच्याकडे लक्ष दिलं नाही. 40 वर्षे आम्ही या तालुक्यातल्या प्रतिनिधींमुळं वंचित राहिलो आणि आता सुद्धा 5 वर्षे ज्यांच्या ताब्यात सत्ता दिली त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला, त्यांनी सुद्धा आम्हाला वंचित ठेवलं आणि म्हणून अमित दादाशी आम्ही मीटिंग करून या ठिकाणी बोलून घेतलं. या ठिकाणी आमचे तालुका प्रमुख मच्छिंद्र शेठ धुमाळ असतील, राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख सुरेश गडाख असतील, आमचे शहर प्रमुख शिवाजी शेटे पाटील असतील, आमच्या समाज संघटनेचे सन्माननीय उपसरपंच आदिनाथ चव्हाण असतील, मारुती मामा असतील, गोरख पवार असतील, आमच्या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अंकुश वाकचौरे असतील, या सगळ्यांनी मिळून या तालुक्यात 10-15 वर्षापासून आम्ही काम केलंय. तळागाळातील प्रश्न आम्हाला माहिती आहे, लोकांच्या अडचणी माहिती आहे, गावगाड्यात होणाऱ्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी या ठिकाणी सातत्याने आम्ही दादांनी शब्द दिला की 5 वर्ष आम्ही तुमच्याबरोबर ठाम राहू आणि म्हणून हे सगळं प्रश्न मिटवण्यासाठी या ठिकाणी साकूर पठारातील पठार भागातील आमचे प्रश्न असतील, या सगळ्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अमित दादांनी आम्हाला शब्द दिला आणि त्या शब्दाखातीर या ठिकाणी अकोले तालुक्यातील 8, 9, 10 हजार लोकसंख्या असणारा बेलदार समाज या ठिकाणी सर्वपणे एकजुटीने गावगाड्यातील बेलदार समाज ठामपणे अमित दादांना मत देणार आहे आणि त्या मताचं प्राबल्य अमित दादांनी ठामपणे ठेवून होणाऱ्या 5 वर्षामध्ये तुम्ही आमच्या मतावर विजयी झाल्यानंतर न उत्ता मास्ता आमच्या समाजाच्या ठामपणे आमच्या पाठीमागं उभं राहायचं, ही भूमिका आम्ही दादांनी घेतली. म्हणून आम्ही दादांना या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या उमेदवारांना आम्ही जाहीर पाठिंबा दिला आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी अकोले तालुक्यात अमित दादांना आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दादांना पाठिंबा देण्याचं काम कारण असं आहे, अकोले तालुक्यातील आमच्या बेलदार समाजाचे जे गावगाड्यातील प्रश्न आहे त्या सगळ्या प्रश्नांना आम्ही त्यांच्याशी मगाशी हितगुज केलं, चर्चा केली. उद्याच्या होऊ घातलेल्या पंचायत समिती असेल, मार्केट कमिटीची निवडणूक असेल, स्थानिक लेवलच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील यामध्ये सुद्धा भटक्या विमुक्तांना तालुक्यातल्या न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही दादांना पाठिंबा दिलाय. खरं
दुसरा प्रश्न असा आहे, दादांना जो पाठिंबा द्यायचा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा, दादा एक पहिल्यांदा प्रथम तरुण आणि तडफदार असं नेतृत्व आहे, उच्च शिक्षित आहे. आम्ही त्यांना जवळून पाहिलं, त्यांचा दृष्टिकोन हा खूप उत्तुंग भरारी घेणारा आहे. आणि त्याचबरोबर त्यांना पाठिंबा देण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण का जी महाविकास आघाडी आहे ती भारतीय संविधान, समता, बंधुता आणि एकता ह्या विचारांवर उभी राहिलेली आहे. त्यामुळं ते जातीभेद न करणारा हा पक्ष आहे. त्याच्यामुळं तो आमच्यासारख्या एका छोट्याशा जातीच्या जमातीच्या लोकांना सुद्धा सामावून घेऊ शकतो याची आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्ही महाविकास आघाडी सोबत आहोत, आम्ही दादांसोबत आहोत.